गेले ते दिवस गेले आपले, लक्षात घ्या. त्याला आंजरत गोंजत बसू नका, सारखं सारखं ते उणी धुणी काढत बसू नका त्याच्यामध्ये जे काय झालं ते. आता 2025 चालू आहे, 2026मध्ये काहीतरी करून दाखवा, गोल अचिव्हमेंट करा. जे तुम्हाला करून दाखवायचे ते जगाला करून दाखवा. कुठेही लक्ष घालू नका, तुमच्या गोलकडे लक्ष द्या. बघा, मी तर तयारी करतोय, मला जे काय करायचं ते बरोबर. मी तयार आहे, सजग आहे, मला पैसे कमवायचे आहेत खूप सारे, मी कमवणार, मी त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहे अजून, बरोबर. आता तुम्हीसुद्धा करून दाखवा. आई वडिलांचं नाव तुम्हाला रोशन करून दाखवायचं आहे, असं नाही आहे. आई वडिलांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करून दाखवा. तुमचा गोल, तुमचं अचिव्हमेंट, हे फालतू लोकांच्या नादाला लागायचं नाही आपल्याला. बघा, तुम्हाला ते बोलणार, तुम्ही चांगलं केलं तरी पण बोलणार, वाईट केलं तरी पण बोलणार, त्यांना बोलू द्या. तुम्हाला तुमच्या गोलच्या पाठीमागे लागा. खरं नाही काय माहिती आहे काय, तुम्ही कितीही नाटक कराल, पैशाचं नाटक तुम्हाला जमणार नाही. तर तुम्ही पहिलं तुमचं गोल अचीव करा आणि त्याच्यामध्ये एकदम सर्वश्रेष्ठ अशा तुम्ही जागेवर आरूढ व्हा, एकदम तयार व्हा, अव्वल नंबरचे बना. त्याच वेळेला तुम्ही जे काय असेल ना ते तुम्हाला मिळणार आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एकदम खुश होऊ नका, मोठ्या गोष्टींकडे लक्ष द्या. गोल मोठे ठेवा, अचिव्हमेंट ठेवा, अभ्यास करा त्याच्यावरती, तेव्हा तुम्ही क्रिएट कराल काहीतरी आणि तेव्हा तुम्ही अचिव्हमेंट कराल. यस.